काल संतोष देशमुख यांच्या प्रकरणाचे जे व्हिडिओ आणि फोटो हे संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाले, त्यानंतर कळालं की संतोष भैयाची हत्या किती क्रूरपणे करण्यात आलेली आहे. प्रत्येक बांधवांनी, या भारतातल्या प्रत्येक बांधवांनी आणि भारताच्या बाहेर छावा पिक्चर रिलीज झाला आणि छावा पिक्चरमध्ये जशा पद्धतीने सगळ्यांना कळालं की संभाजी महाराजांची हत्या ह्या औरंगजेबाने कशा पद्धतीने केली आणि प्रत्येक माणसाचा स्वाभिमान जागृत झाला, त्याच पद्धतीची क्रूर हत्या ही संतोष भैया देशमुख यांची झाली. ज्या पद्धतीने औरंगजेबाने हत्या केली आणि संपूर्ण मुस्लिम समाजाला जसा ठपका ठेवला जातो, तशा पद्धतीने ह्या संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये maratha आणि वंजारी वाद लावण्याचा प्रयत्न झाला. कुठल्याही प्रकरणामध्ये maratha वर्सेस इतर जाती धर्माचा कुठेही जातीवाद बघितला जातोय. जातीच्या आडून या गुन्हेगारांना पाठीशी घेतलं जातं. कोंबडं आणि बोकड जेव्हा सोलताना जे मटण खाते त्यांना माहिती आहे, कोंबडं आणि बोकड सोलताना जर ज्यांनी पाहिलं ना तो माणूस पुन्हा ते बोकड खात नाही. रस्त्याने जर चाललो आणि गाडीच्या खाली जर कुत्रं मेलं तर सगळे शोक व्यक्त करतात. तिथं माणुसकी राहते, दिवसभर करमत नाही, 2 दिवस माणूस जेवत नाही की माझ्या माझ्या गाडीखाली कुत्रं मेलं. कालचे जे फोटो बघितले, प्रत्येक ज्याला भावना आहे त्या माणसाच्या डोळ्यात पाणी होतं. ते फोटो अक्षरशः कोणीच पाहू शकलं नाही. इतके बेकार पद्धतीने, म्हणजे अमानुष अतिरेक्याला इतका इतका क्रूरपणे मारू शकत नाही, मारत नाही, इतक्या क्रूरपणे या प्रकरणात हे केलं. तर मी सगळ्या बांधवांना विनंती करतो, यामध्ये maratha वर्सेस वंजारी वाद लावण्याचा प्रयत्न झाला. प्रत्येक ठिकाणी जातीच्या आडून त्या गुन्हेगारांना पाठीशी धरलं जात आहे. आता कळालं असेल प्रत्येकाले, ज्यांनी ज्यांनी विरोधात मोर्चे काढले, माणुसकी आपल्याला राहिली आहे की नाही राहिली हाच मला प्रश्न पडलेला आहे. भावना शून्य समाज होत चाललेला आहे. मी या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्या जाती धर्माच्या समाज बांधवांना विनंती करतो, गुन्हेगाराला गुन्हेगाराच्याच पद्धतीने बघा, नाही तर येणारा काळ अत्यंत बेकार राहील. संतोष देशमुख यांच्या प्रकरणाला आता कुठेतरी न्याय मिळेल ही अपेक्षा आहे. त्या पोलीस बांधवांनी ज्यांनी म्हणजे वर्दीला जागले, महाराष्ट्र पोलिसाची जी गर्वाने मान फुगले जाते त्या पद्धतीने त्यांनी इमाने इतबारे जो तपास केला आणि त्याचे जे फुटेज काल आले अत्यंत भयावह होते. म्हणजे अक्षरशः रात्री जेवण गेलं नाही, इतकं क्रूर पद्धतीने झालं. तर मी पुन्हा सगळ्या आपल्या म्हणजे आता आव्हान तर सर्व जाती धर्माच्या बांधवांना करतो, पण पुन्हा काही लोक जे बाजारातली पैदास असते ते पुन्हा घाण घाण कॉमेंट करायला खाली येतातच. त्यामुळं मी मराठा समाज बांधवांना विनंती करतो, प्रत्येक गावातून आपली एक क्रुझर भरल एवढं संघटन आपलं तयार करा. एक क्रुझरमध्ये कमीत कमी 15 जण बसतात. 15 म्हणजे एक पुढं, 2 मागं, त्याच्या मागं 4 आणि त्याच्या मागं 8, अशी एकूण 15 जण होते. कुठेही कुठल्याही जाती धर्माच्या बांधवाला, कुठल्या आई बहिणीवर कोणी जर वाकड्या डोळ्याने पाहिलं त्या ठिकाणी मदतीला धावून जायचं. प्रत्येक गावातून जर 15 जण जमले तर सर्कल, अख्खं सर्कल जर एका ठिकाणी जमलं तर कोणाची माय व्याली नाही, कोणीही अशा डेअरिंग करत नाही. कायदा हातात घ्यायचा नाही. फक्त ज्या कुटुंबावर अशी घटना घडते, संतोष देशमुख यांच्या प्रकरणाला जर वाचा फोडण्यासाठी अखंड समाज, सर्व जाती धर्माचे समाज बांधव जर पाठीशी उभे राहिले नसते तर न्याय मिळाला नसता. म्हणून सगळ्या जाती धर्माच्या बांधवांना विनंती करतो, मराठ्यांच्या विरोधात सगळ्या जाती ह्या उभ्या केल्या जात आहे. मराठे स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतेत, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. पण जर इतर जाती धर्माच्या बांधवांना जर अडचण आली तर मराठे त्याच ताकदीने धावून जाणार आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणार, हा शब्द देतो. फक्त हे वाद, जाती जातीत वाद लावणं बंद करा. काल पुन्हा त्या अबी आझमी सारखा माणूस, म्हणजे हे सगळे प्रकरण जे कोरटकरचं प्रकरण असेल, सोलापूरकरचं प्रकरण असेल, असे प्रकरण दाबण्यासाठी अबू आझमीला पुढं करून औरंगजेबाचा विषय काढण्यात आला. औरंगजेब बादशाह चांगला होता, असं होतं तसं होतं, म्हणजे हे पुन्हा वेगळं हिंदू आणि मुस्लिम वाद लावण्याचे हे प्रयत्न होत आहे, विषयांतर केला जात आहे. तर जर माणुसकी समाजामध्ये जर माणुसकी शिल्लक असेल तर सगळ्या बांधवांनी जातीपातीला नाही थारा आणि इथं माणुसकी हाच नारा सगळ्यांनी द्या आणि सगळेजण एक व्हा. <clears throat> Santosh Deshmukh यांच्या प्रकरणासारखे प्रकरण पुन्हा महाराष्ट्रात कुठल्याही जाती धर्माचे होऊ नये आणि त्याच्यात जात पाहायला जाऊ नये. उद्या चालून जर मराठा समाजाच्या कोणी जर असे कृत्य केले तर मराठा समाज म्हणून आम्ही कधीच त्या व्यक्तीचं समर्थन करणार नाही. आम्ही गुन्हेगाराला गुन्हेगाराच्याच पद्धतीने पाहू. तर सगळ्यांनी एक राहा, नेक राहा. हे जाती जातीत जे वाद चाललेले हे थांबवा आणि गुन्हेगारी थांबवा. कारण काही ठिकाणी इलिगल जमिनी बळकवणं चालले आहे. ज्या ज्या व्यक्तीची कुवत नाही म्हणजे लढण्याची, अशा व्यक्तीच्या जागेवर ताबे मारून काही लोक हे असे हे करतात, खंडणी बहादर लोक. हे पोलीस प्रशासनाला आपण सगळ्यांनी सहकार्य करून हे सगळी गुन्हेगारी संपवण्यासाठी मदत करा, एवढीच विनंती करतो. संतोष देशमुख यांचे प्रकरणामध्ये जे फोटो बघितले आणि करमत नाहीये, पण ते सगळ्या बांधवांना आवाहन करावं यासाठी हा लाईव्ह केलेला आहे. जर पटलं तर सर्व शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. एक रहा, नेक रहा. जय शिवराय.